मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये ताजा अंदाज व्यक्त करणार आहे समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो एक डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये आहे परंतु तो प्रभावही नाही त्याच वेळेस एक नवीन डब्ल्यूडी उत्तर भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे दोन्ही समुद्रात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ लागली आहे या सर्व परिस्थितीत हवामानात काय बदल होतील हे आपण बघणार आहोत तेरा तारखेला महाराष्ट्रामध्ये मोठ्या पाऊसाचं वातावरण जी एफ एस मॉडेलने दिलं होतं मात्र तसा पाऊस महाराष्ट्रामध्ये झालेला नाही याचा अर्थ जी एफ एस मॉडेलचे सर्वच अंदाज महाराष्ट्रात आता सध्या तरी जुळताना दिसत नाहीत आजही महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात म्हणजे सोलापूर कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्ग भागात पावसाची शक्यता वर्तवली जाते आहे जी एफ एस मॉडेलने मात्र सोळा तारखेला मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवलेली आहे आपण बघतो की आता महाराष्ट्रातील पाऊस तसा कमजोर होत जाणार आहे जवळपास सतरा अठरा तारखेपासून तर जवळपास एकवीस बावीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात पाऊस नसेल मात्र बंगालच्या उपसागरात खास करून अंदमान निकोर बेटांच्या दरम्यान एक वादळी स्थिती निर्माण होते आहे हिचा पुढे काय परिणाम होतो ते बघावं लागणार आहे ही वादळी स्थिती शक्यतो विरुद्ध दिशेने थायलंड म्यानमारच्या दिशेने जाईल असा अंदाज आहे मात्र प्रत्येक दिवशी तिची तीव्रता वाढू शकते आणि पहिलंच आदळी क्षेत्र असल्यामुळे त्याची दिशा भारताच्या दिशेने देखील फिरू शकते त्यामुळे आपण ही अपडेट दररोज बघणार आहोत स्कायमेटचाही अंदाज महाराष्ट्रात जुळू शकलेला नव्हता परंतु स्कायमेटने आता अंदाजात बदल केला आहे आज पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र केवळ याच भागात पावसाळी वातावरण स्कायमेटने दाखवलं आहे स्कायमेटचाही अंदाज बदलला आहे पंधरा तारखेला केवळ पश्चिम महाराष्ट्रात पावसाळी अंदाज दिलेला आहे सोळा तारखेला दक्षिण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र दक्षिण कोकण असं पावसाळी क्षेत्र दाखवलं आहे बऱ्याच शेतकऱ्यांचीशी तक्रार आहे की मॉडेलमध्ये पाऊस दाखवला जात असला तरी देखील प्रत्यक्षात पाऊस पडत नाही वातावरण तयार होतं मान्सूनच्या पूर्वकाळामध्ये योग्य ती आर्द्रता उपलब्ध नसल्यामुळे सर्वच विभागात हा पाऊस पडत नाही मात्र ज्या ठिकाणी अनुकूलता निर्माण होते त्या ठिकाणी जोरदार पाऊस पडल्याची अनेक घटना आपण महाराष्ट्रामध्ये बघतो आहोत अठरा तारखेपासून स्कायमेटने पावसाचा अंदाज महाराष्ट्रात दिलेला नाही एकवीस तारखेपासून बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला म्हणजेच अंदमान निकोरबेटनच्या दरम्यान खूप मोठं पावसाळी क्षेत्र तयार होण्याचा अंदाज स्कायमेटने दिला आहे शिवाय दोन्ही समुद्रात पावसाळी वातावरण समान अंतराने वरती वाढत असल्यामुळे मान्सूनच्या पुढच्या प्रगतीस ती अनुकूल स्थिती आहे आपला असा अनुभव आहे की ई सी एम डब्ल्यू एफचं आय एफ एस मॉडेलच महाराष्ट्रात पाऊस बरोबर दाखवतं आणि या मॉडेलचे अंदाज जुळतात महाराष्ट्रात फार पावसाळी वातावरण सध्या तरी या मॉडेलने दाखवलं नाही परंतु पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात ढगाळ परिस्थितीचा अंदाज दिला आहे पंधरा तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्रात पावसाळी वातावरण सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर या भागात आहे परंतु विरळ पाऊस असेल म्हणजे फार मोठं पावसाळी क्षेत्र सध्या तरी महाराष्ट्रात तयार होताना दिसत नाही आपण सोळा तारखेची परिस्थिती बघतो सतरा तारखेला या मॉडेलने पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पाऊस दाखवला आहे परंतु त्यानंतर पावसाचं वातावरण कमी होण्याचा अंदाज आहे सतरा तारखेनंतर मात्र पावसाळी वातावरण महाराष्ट्रातून कमजोर होईल एकवीस तारखेपासून या मॉडेलने आपल्याला अंदमान बेटांच्या दरम्यान मोठं पावसाळं क्षेत्र दाखवलं आहे आणि ही मान्सूनची स्थिती असणार आहे बावीस तारखेलाही या स्थितीचा प्रभाव वाढत जाणार आहे मात्र तेवीस तारखेला या मॉडेलने ही स्थिती विरुद्ध दिशेने सरकताना दाखवली आहे आणि असं झाल्यास मात्र मान्सून पुढे सरकण्यात मर्यादा येतील त्यामुळे काही मॉडेल वेळेच्या अगोदर मान्सून येण्याचा संकेत देत आहेत तर काही मॉडेल मात्र यावर अजून तेवढे सकारात्मक नाहीत जर ई सी एम डब्ल्यूच्या ए एफ एस मॉडेलचा अंदाज खरा ठरला तर विदर्भात जोरदार पाऊस हा अठ्ठावीस तारखेला असणार आहे आपण बघतो की ई सी एम डब्ल्यूचंच हे मॉडेल आहे या मॉडेलनुसार छत्रपती संभाजीनगर अहिल्याबाईनगर नगर, नगर बुलढाणा जळगाव धुळे नंदुरबार या भागात पावसाळी वातावरण रात्री तयार झालेलं होतं आज जळगावला त्रेचाळीस अंश अकोल्याला बेचाळीस अंश नागपूर नांदेडला एक्केचाळीस तर चंद्रपूरला चाळीस अंश शेशेस तापमानाची शक्यता आहे छत्रपती संभाजीनगरलाही चाळीस अंश तापमान असेल इतरत्र चाळीशीच्या कमी तापमान असण्याची शक्यता आहे म्हणजे उष्णतेची लाट ही विदर्भ मराठवाड्यात कायम आहे वातावरण आहे वीस तारखेच्या दरम्यान हवेचा दाब कमी होऊन अरबी समुद्रातून मान्सून सदृश्य वाऱ्यांना सुरुवात होणार आहे हे बारे अरबी समुद्रातून बंगालच्या उपसागरात जातील आणि एक कमी दाबाचं क्षेत्र किंवा वादळी क्षेत्र पहिलं बंगालच्या उपसागरात तयार करतील अजून या परिस्थितीला वेळ आहे नेमकी ही स्थिती कुठे निर्माण होईल कोणत्या दिशेने जाईल याला अजून मर्यादा आहेत परंतु प्राथमिक अंदाजानुसार तरी हे पहिलं चक्रीवादळ हे भारताच्या विरुद्ध दिशेने जाईल असाच अंदाज आहे पुढील दहा दिवसाचा एकत्रित अंदाज घेतला तरी महाराष्ट्रातला पाऊस आता कमजोर झाला आहे केवळ पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण मराठवाड्याच्या दक्षिणी को भागात हलक्या पावसाची काही ठिकाणी शक्यता आहे म्हणजे आज फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवण्यात आलेलं नाही